जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे.
वाव.
जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. मनासारखा अर्थ लागायचा अन मनासारखे शब्दही यायचे.
आहा हा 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 हा.
नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे. नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे. निघोनी घरी शेवटी जात असता वळूनी कितीदा तरी पाहायचे.
आहा हा.
हा, उदासी जराशी गुलाबीच होती, गुलाबातही दुःख दाटायचे.
वा वा.
उदासी जराशी गुलाबीच होती, गुलाबातही दुःख दाटायचे. जरा एक तारा कुठेही निखळता नभाला किती खिन्न वाटायचे.
आहा हा हा.
असेही दिवस की उन्हाच्या झळांनी जुने पावसाळे नवे व्हायचे.
आहा हा हा हा.
असेही दिवस की उन्हाच्या झळांनी जुने पावसाळे नवे व्हायचे. ऋतूंना ऋतूंनी जरा भागले की नव्याने जुने झाड उगवायचे.
हा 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 हा. ऋतूंना ऋतूंनी.
ऋतूंना ऋतूंनी जरा भागले की नव्याने जुने झाड उगवायचे. मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे.
आहा हा हा हा.
मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे. मनाभोवती चंद्र नव्हता तरीही मनाला किती शुभ्र वाटायचे.
आहा हा हा हा. क्या बात है.
मनाभोवती चंद्र नव्हता, मनाभोवती चंद्र नव्हता तरीही मनाला किती शुभ्र वाटायचे.
चंद्र होता.
आता सांजवेळी निघोनी घरातून दिशाहीन होऊन चालायचे. आता पाऊलेही दुखू लागली की जरा मीच त्यांना उरी घ्यायचे.
वा.
जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे.